नमस्कार, मी संतोष पवार, संस्थेपासून चार वर्ष जुडलेलो आहे. चार वर्षे संस्थेवर जुडलेलो असून संस्थेच्या संस्थेमध्ये येण्या अगोदर मी एम I D सीमध्ये काम करायचो. एम I D सीमध्ये काम करण्याचं कारण की माझं शिक्षण बी तसं होतं. शिक्षण म्हणजे फारसं काय झाले नाही, दहावी आहे. दहावी म्हणजे दहावी नाही, दहावी नापास आहे. त्यामुळे मला एम I D सीत काम करायला लागायचं. एम I D सीत काम करत असताना आमचे काका नारायण पवार साहेब यांनी मला संस्थेची माहिती दिली. संस्थेची माहिती दिली, परंतु हे काम करायचं, संस्थेची माहिती घेतली आणि प्रशिक्षण करायचं हे माझ्या जीवावर आलं होतं. का? कारण माझं काम होतं ते घर ते एम I D C आणि एम I D C ते घर. चार माणसं जाणं येणं नव्हतं, काय नव्हतं. मग माझ्या काकांना म्हटलं हे का मला जमत नाही. काका म्हणजे का जमत नाही, ते मलाही जाऊन चार माणसं जाऊन बसणं ते दोन दिवसाचं प्रशिक्षण करणं हे का मला जमत नाही. मग काकांनी स्वतः माझ्यासाठी दोन दिवस वेळ काढला आणि स्वतः माझ्याबरोबर येऊन ट्रेनिंगला बसले आणि दोन दिवस माझ्याबरोबर येऊन बसले, ट्रेनिंग केलं. त्यानंतर मला म्हणजे कसं वाटतंय बा, हे काम करायला जमेल का नाही? मी म्हटलं जमेल, परंतु हे एम I D सीत मला जमायचं नाही. मग काका म्हणजे एम I D C बंद करा आणि हे काम चालू कर. का? कारण काका म्हणजे मला त्यांच्या कामातून त्यांना जमत नाही, मला जमत नाही म्हणले, कारण तुम्ही हे स्वतः करू शकतोस. मग यांच्या एका शब्दावरती मी एम I D C बंद केली आणि हे काम करायला चालू केलं. एम I D का काम करायला चालू केलं. सहा महिने एकही प्रोडक्ट माझ्यातनं गेला नाही. सहा महिने प्रत्येकाला जायचो, माहिती द्यायचो, माहिती असं प्रत्येक आता एम I D सीहून हे केले सोय, डॉक्टर झाला सोय आता म्हणायचे. मी सगळं बंद बंद केलं. मग परत आणि संस्थेत आलो आलो आणि मी सरांना म्हटलं आता काही मला पाकच जमत नाही, म्हटलं हे प्रोडक्ट तुमचे घ्या, आता मला काही जमत नाही संस्था. मग साहेब म्हणले का जमत नाही, मग का जमत नाही सांगितलं, माहिती देतोय सगळे देतोय, मग कोण प्रोडक्ट घेत नाही त्याचं, मग काय करणार काय, सहा महिने बसूनच गेलं म्हणलं असं. मग आपले संस्थेत सादिक साहेब होतेच, सुहास साहेब होते संचालक, असलम साहेब होते, यांनी पूर्णपणे मला मोबाईलची माहिती दाखवली. पण मोबाईल माझ्याकडे नव्हता, होता साधाच मोबाईल होता. माहिती घेऊन करायचं काय, मग मला मोबाईल घ्यायला लावला. मोबाईल घ्यायला तर मोबाईल घेतला, मग ते ग्रुप कसं काढायचं हे शिकलं. मग ग्रुप काढायचं शिकण्यासाठी माझ्याकडे तीन ते सहा महिने गेले. तीन ते सहा महिने फक्त मोबाईल शिकायला गेले, ग्रुप कसं काढायचं. ह्या सहा महिने शिकल्यानंतर आता माझ्याकडे माझे पाच मोबाईल आहेत. पाच मोबाईलनं काम करतोय. पाच मोबाईलच्या माध्यमातून माझे आता माझ्याकडे एकशे नव्वद ग्रुप आहेत. एकशे नव्वद ग्रुपमध्ये प्रत्येक ग्रुपमध्ये एक हजार लोक आहेत आणि एक हजार लोक असून एक लाख नव्वद हजार लोक माझ्या टचमध्ये आहेत. ह्या संस्थेच्या सिस्टममध्ये सगळे झाले, ताकद आहे. पण हे ग्रुप काढणं शिकलं पाहिजे. हे ग्रुप काढलं शि जोपर्यंत शिकत नाही तोपर्यंत आपलं काम स्टार्ट होणार नाही. त्यासाठी ग्रुप काढण्यासाठी आपल्याला तीन महिने लागते किंवा सहा महिने लागते हे शिकायला. तोपर्यंत आपल्याकडे थोडा दम असणं गरजेचं आहे. मग हे काम करत असताना आता माझ्याकडं परवाच ह्या संस्थेच्या माध्यमातून पंचेचाळीस लाखाची शेती घेतलेली आहे. तसेच माझ्याकडे आता फॉर्च्युनर आहे.
आणि फॉर्च्युनर असून आता एक लवकरच मी आपले इंजिनियर साहेब आहेत न- नईम साहेब यांच्या माध्यमातून दीड लाखाचं काम, घराचं दीड करोडचं काम चालू करतोय लवकरच.
दीड कोटी.
आणि मी जसं फॉर्च्युनर घेऊन फिरतोय तसं इतर प्रत्येक वर व्यक्ती घेऊन फिरू शकते. फक्त संस्थे सिस्टमप्रमाणे काम करणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत हे सिस्टम जाणून घेत नाही तोपर्यंत काम करणं गरजेचं, काम केलंच पाहिजे. सिस्टमचं जाणून घेण्यासाठी हे सहा महिने लागतात किंवा तीन महिने लागू शकतात. मग त्यासाठी हे पूर्णपणे जाणून घ्या आणि मगच काम चालू करायचं. मी एवढं सांगतो.